एक दिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कर्मभूमीतून राष्ट्रवादीचा गौरव यात्रेला प्रारंभ. सोमवार 29 एप्रिल रोजी अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी या ठिकाणाहून अजित पवार गटाच्या वतीने महाराष्ट्र गौरव रथयात्रेला प्रारंभ करण्यात आला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीतील नतमस्तक होता शुभारंभ करण्यात आला. यावेळी राज्यमंत्री इंद्रनील नाईक, आमदार संजय खोडके, आमदार सुलभा खोडके, आमदार अमोल मिटकरी आणि सर्व राष्ट्रवादींचे जिल्हाध्यक्ष उपस्थित होते. कलश यात्रेमध्ये संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांची माती आणि जल यामध्ये घेण्यात येते. तसेच समस्त राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तिवसा तालुक्यातील कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. अभासेवा श्री गुरुदेव मंडळाचे सदस्य व समस्त गुरुदेव नगरातील महिला व पुरुष गुरुकुंज मोझरी महासमाधीस्थळी उपस्थित होते. अजित पवार गटाच्या या महाराष्ट्र गौरव रथयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून ठिकठिकाणी या यात्रेचे स्वागत करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सोमेश्वर जेवडे यांनी. छत्रपती संभाजीनगर येथे 28 एप्रिल रोजी भारत क्रांती मिशन आयोजित चालक ड्रोनचे व्यवसाय चर्चासत्र आयोजित केले होते. त्यावेळेस आकर्षक कृषी ड्रोन विक्री व्यवसाय आणि तालुका डीलरशिप वितरण बिझनेस मॉडेल ड्रोनची समोरासमोर माहिती देण्यात आली असून कंपनी अधिकारीचे मार्गदर्शन, फायनान्स अनुदान या विषयावर भर देण्यात आले. हा कार्यक्रम JP international Narali बाग येथे संपन्न झाला. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी. भारताचे सरन्यायाधीश सुप्रीम कोर्ट नवी दिल्ली यांनी न्याय द्यावा यासाठी मागणी केली आहे. आई व मुलीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. अमरावती स्थानिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 28 एप्रिलपासून शांता उकरडा राठोड या आपल्या मुलगी विजया राठोड यांच्यासह न्याय मागण्यासाठी धरणा आंदोलनातून न्याय मिळवत बसल्या होत्या. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
उकरडा राठोड आणि ही माझी आई शांता उकरडा राठोड. आम्ही 2000 म्हणजे 2012पासून सतत प्रशासनासोबत भांडत आहोत. 1997मध्ये माझे वडील महानगरपालिकेमध्ये असताना ते वारले आणि महानगरपालिकेने आम्हाला सक्सेशन सर्टिफिकेट आणण्याकरता सांगितलं. सक्सेशन सर्टिफिकेट आम्हाला 2012मध्ये मिळालं. 2012मध्ये सक्सेशन सर्टिफिकेट मिळाल्यानंतरसुद्धा महानगरपालिकेने हा अनोरस मुलगा असूनसुद्धा त्याला बेकायदेशीरपणे अनुकंपा नोकरी दिली आणि ही अनुकंपा नोकरीची 1997 पासून मागणी माझी आई आणि मी स्वतः आम्ही दोघीही मायलेकी महानगरपालिकेकडे करत होतो. पण 12 वर्ष ही केस पेंडिंग असल्यामुळे कॉर्पोरेशनने आम्हाला कुठलाही लाभ दिलेला नाही. पॅनलवर असताना वकील माझी केस भांडले आणि हरले. त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सुप्रीम कोर्ट म्हणतात की तुम्हाला इथे यायला वेळ झालेला आहे, म्हणून त्यांनी केस खारिज केली. म्हणून माननीय सुप्रीम कोर्टाचे माननीय विद्यमान सरन्यायाधीश संजीव खन्ना यांना या आंदोलनाच्या मार्फत अनुकंपा नोकरीची मागणी निवेदन देऊन केलेली आहे. माननीय आपले जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश यांना न्याय मागत आहे की आमचं घर आम्हाला द्या.
देशाच्या विविध भागात वर्षभर निवडणुका होत असतात, त्यामुळे आचारसंहिता विकास कामांमध्ये कोळंब निर्माण होतो. परिणामी या देशाला मोठा आर्थिक भार सहन करावा लागतो. एक नेशन वन इलेक्शन व्हायला हवे का? यासाठी जागतिक दहशतवाद आणि भारतासमोरील आव्हाने दिनांक 2 मे रोजी अमरावती सिटीझन फोरम संस्थेमार्फत परिसंवाद आणि परिचर्चा कार्यक्रमाचे आयोजन केले असून संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे सायंकाळी 5 वाजता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. नागरिकांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अमरावती जिल्हा सिटीझन फोरमतर्फे करण्यात आले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सोमेश्वर जेवडे सह नितीन पाटील मुळे यांनी.
नमस्कार, मी डॉक्टर प्रीती राऊत तट्टे आणि मी आपणा सगळ्यांशी अमरावती सिटीझन फोरमच्या वतीने बोलते आहे. अमरावती सिटीझन फोरम हा आपण अमरावतीतील संपूर्ण महत्त्वाच्या ज्या संघटना आहेत त्यांच्या अध्यक्ष नामवंत यांनी मिळून जरी केलेला असेल, पण मी हे सांगू इच्छिते की हा सामान्य नागरिकांचा मंच आहे. कारण यामध्ये ज्या काही प्रश्न आपल्या अमरावतीकरांना येतील त्या अमरावतीकरांच्या प्रश्नांचा अंतर्भाव आपण चर्चेच्या मार्फत करणार आहे आणि जनप्रतिनिधीसुद्धा आपल्याला मदत करणार आहे. कारण कुठलीही समस्या ही पक्षनिहाय न राहता तिचा विचार झाला पाहिजे आणि त्याच्यावरती कार्यसुद्धा झालं पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या दृष्टीने आपण पहिला कार्यक्रम जो घेतो आहे तो वन नेशन वन इलेक्शनवर घेतो आहे. आता हा जो आपण पहिला टॉपिक निवडला आहे हा केवळ अमरावतीकरांचा मुद्दा नसून हा देशहिताचा मुद्दा आहे. संपूर्ण देशभर ज्या निवडणुका होतात म्हणजे आजतागायत जेव्हापासून देशाला स्वातंत्र्य मिळालं इलेक्शन कमिशनने 400पेक्षा जास्त निवडणुका घेतलेल्या आहेत. मग एवढ्या निवडणुकांमध्ये शासनाचा होणारा खर्च, शिवाय शासनाचं जाणारं मनुष्यबळ, आचारसंहितेमुळे होणारा खोळंबा, या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळता येतील जर एकदाच इलेक्शन पार पडलं. मग यामध्ये जे काही फ्लॉज आहेत यावरती सुद्धा चर्चा होईल. जसं की बऱ्याच वेळा शासनाने आपल्या समिती गठीत करून याचा अहवाल सुद्धा सादर केलेला आहे, पण सामान्य नागरिकांपर्यंत या गोष्टी त्यांच्या भाषेत पोहोचणं फार गरजेचं असतं. देशाचा एवढा मोठा प्रश्न, पण सामान्य नागरिकांना हा त्यांच्या भाषेत कळावा याकरता अविनाश धर्माधिकारी सारखं मोठं प्रस्थ आपल्याकडे येतात आहेत आणि ते समजावून सांगणार आहेत. स्पर्धा परीक्षांसाठी तर ते गुरुवर्य आहेतच, पण शिवाय मोठ्या पदावर राहिलेले सनदी अधिकारी सुद्धा आहेत. याशिवाय अमरावतीतील दोन प्रमुख वक्ते सुद्धा त्यांना साथ देणार आहे. अशा प्रकारच्या समस्यांना आपण सातत्याने हात घालूयात, पण गरजेचं आहे पहिलं जे आम्ही पाऊल उचललं आहे हे अत्यंत धडाडीचं, शिवाय यामध्ये आम्ही सगळ्यांना समाविष्ट करून घेण्याचा प्रयत्न करतोय. आपणा सगळ्यांच्या शुभेच्छा अपेक्षित आहे. मोठ्या संख्येने 2 मेला संत ज्ञानेश्वर भवन येथे आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. संध्याकाळी 5 वाजता हा कार्यक्रम आहे. सगळ्यांनी नक्की या. धन्यवाद.
दिव्यांग बांधवांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर सेवा हक्क दिनी हा मोर्चा काढण्यात आला. दिव्यांगांना कोणताच सेवा हक्क नाहीत का असे म्हणत जोरदार घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भानावर धडक मोर्चा निघाला. दिव्यांग व्यक्तींसाठी जे अधिनियम RPWD act 2016ची व महाराष्ट्र राज्य दिव्यांग धोरण 2018ची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी, भारत सरकार नवी दिल्ली यांच्याकडून दिव्यांगांना घरकुल मंजूर करावे यासाठी इतर विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
मोर्चा काढण्याचं कारण म्हणजे आज सेवा हक्क दिन आहे. सेवा हक्क दिन हा जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन भवनमध्ये मोठा उत्साह साजरा करत आहे आणि समस्त जनतेची दिशाभूल करत आहे. आज दिव्यांगांना या जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हा नियोजन भवनमध्ये मोर्चा काढण्याचं कारण म्हणजे दिव्यांगांचा सुधारित कायदा 2016 RPWD act याची अंमलबजावणी झालेली नाही. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं मानधन गत 4-5 महिन्यापासून मिळालेले नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांकडला राखीव निधी दिव्यांगाचा 5% निधी खर्च झालेला नाही आहे. आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दिव्यांगाचा 30 लक्ष रुपये दरवर्षीचा हा निधी अखर्चित आहे. खासदार महोदयाकडला MP LADS मधला 30 लक्ष रुपये दरवर्षीचा निधी हा अखर्चित आहे. दिव्यांगासाठी कुठल्याच समित्यामध्ये दिव्यांगांना सदस्यत्व नाही आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना समिती असेल किंवा इतर मंडळे असतील, जर सेवा आणि हक्क जर आज सेवा आणि हक्क दिन जर साजरा जर करत असेल तर आमच्या दिव्यांगाचं आमचं म्हणणं आहे की आमच्यासाठी शासनाकडून कुठल्या सेवा आहेत आणि आमचा हक्क काय आहे. जर आम्हाला जर सेवा जर आमच्यासाठी असत्या तर आज आम्हाला इथं मोर्चा काढायची आणि आंदोलन करायची वेळ आली नसती. आम्हाला आमचा हक्क कोणता आहे आणि आम्हाला सेवा कोणत्या आहेत हे आम्हाला द्यावं, यासाठी आम्ही आज इथं जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही मोर्चा काढलेला आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची हसन्ना येथे मोठ्या उत्साहात जयंती साजरी. हसननाळ पदे तालुका मुखेड जिल्हा नांदेड येथे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली असून हसननार गावचे सरपंच मारुती पंडित नाईक, तंटामुक्ती अध्यक्ष बाळासाहेब गुणवंतराव सुरनर यांच्यासह इतर मान्यवर आणि समस्त गावकरी मंडळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.